नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्याचं लग्ना अगोदर अफेअर सुरू असतं हे सत्य आता मालिनीला माहिती पडतं. तर ते आता कोणाकडून, तर वसू आत्याचं हे सगळं सत्य बाहेर काढते. काव्यासोबत बदला घ्यावा म्हणून वसू आत्याने हे सगळं काही केलेलं असतं. तर आता मालिनी काव्यावर खूप रागावते आणि लग्नानंतरही तू आता कंटिन्यू ते अफेअर ठेवलंस आणि मालिनी संपूर्ण कुटुंबासमोर हे सत्य आणते. ज्यावेळेस पार्थला माहीत पडतो त्याला खूप राग येतो. पार्थ आता एकट्यातच काव्याला विचारत असतो की मी एवढा वेळ तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न केला, तुम्ही मला काही सांगितलं नाही, मी तुम्हाला जबरदस्तीने लग्न करायला वाटलं का? तुम्ही मला सत्य सांगितलं असतं तर मी तेव्हाच तुम्हाला मोकळं केलं असतं. तर काव्य आता पार्थला समजवण्याचा प्रयत्न करते आणि अशी वेळच तशी होती, मी काय सांगू शकले नसते. पार्थ म्हणतो की मी मूर्ख होतो, मला वाटलं lagnanantr hoilch prem, मी नेहमी तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करायचो, काळजी घ्यायचो, पण तुम्हाला त्याचं काय वाटलं नाही, तुम्हाला तुमचं ऑलरेडी दुसऱ्यावर प्रेम आहे. तर काव्या समजवण्याचा प्रयत्न करते की असं काही नाही, मी आता माझ्या आयुष्यात खूप पुढे आले आहे. आणि मित्रांनो, गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे सगळं सत्य घडत असतं. मित्रांनो, जे गुरुजींनी सांगितलं ते सगळं काही घडत असतं. त्यामुळे आता मित्रांनो पुढे मालिकेत काय होणार सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ती कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.